नमस्कार मंडळी, मी आहे रुपालीने आपल्या सर्वांचं स्वागत आहे खमंग चुलीवरची चव या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती एकदम सोपी आणि अगदी दोन ते तीन इंग्रेडियंटमध्ये होईल अशी आपण ही सोपी रेसिपी बघणार आहोत. शिवाय नागपंचमी स्पेशल आहे, सो आपण नागपंचमी स्पेशल अशी डिश आज बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या साहित्याला. सर्वात प्रथम मी इथे घेतलेलं आहे एक वाटी इतकं तांदळाचं पीठ. त्यानंतर घेतलेलं आहे मी इथे ओलं खो खोवलेलं खोबरं आहे हे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे मी गूळ, चवीनुसार मीठ आणि तेल. तेलाचा आपल्याला जास्त वापर होत नाही, त्यासाठी मी एकदम थोडंसं तेल यूज करणार आहे. आणि इथेही घेतलेले आहेत मी हळदीची पानं घेतलेली आहेत, ज्याच्यामुळे आपली जी आज रेसिपी करणार आहोत त्याला अगदी सुंदर आणि अगदी असा सुवासिक वास येतो, शिवाय चवसुद्धा उतरते, म्हणून मग मी ही पाने यूज केलेली आहेत. तर आता सर्वात प्रथम आपल्याला हे जे पीठ आहे ते व्यवस्थित आपल्याला भागून घ्यायचं आहे. भागून घेणे हा प्रकार कोकणात खूप फेमस आहे, म्हणून मी ते करणार आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर सर्वात प्रथम मी चुलीवर एक पातेलं ठेवलं होतं, त्यात मी एक छोटा तांब्या इतकं पाणी ओतलं होतं. आता त्यामध्ये मी ॲड करणार आहे पीठ. जे मी बोलले होते भागून घ्यायचं आहे मला, तर ती ही पद्धत आहे. आपल्याला पाण्याला व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे तांदळाचं आपण पीठ घेतलं होतं ते आतमध्ये पूर्ण ओतायचं आहे. हे मी ओतून घेते. आता याला आपल्याला एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे, न झाकता उकळी काढून घ्यायची, जेणेकरून हे उतू जाणार नाही. आणि पिठाला जेवढं गरजेचं पाणी आहे तेवढंच आपण यूज करणार. तुम्ही म्हणाल पीठ पाण्यात टाकल्यानंतर ते सगळं एकत्र होतं, असं नाही होत. जेवढे आपल्याला पाण्याची गरज आहे तेवढं पाणी आपण आतमध्ये ठेवून बाकीचं पाणी आपण काढून टाकू शकतो. तर बघू शकता पिठाला अशी छानशी उकळी आली. मी आता हे पाणी आहे ते खाली उतरून घेते. तर इथे मी ही पीठ काढून घेतलेलं आहे परातीत आणि मी आता जरा ते थंड व्हायला ठेवते. पण थंड होण्याच्या आधी मी यामध्ये ॲड करणार आहे थोडंसं मीठ, कारण कोणताही पदार्थ, अगदी कोणताही पदार्थ मिठाशिवाय तर अपूर्ण आहेच. मग तो गोड असो, आंबट असो, तिखट असो. तर मी थोडंसं एकदम हलकंसं चिमटीच्या अंदाजाने घेऊन मी मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण सारण कसं तयार करायचं आहे त्याची एक रेसिपी बघूया. तर इथे मी एक ही कढई ठेवली होती, आता त्यामध्ये मी ॲड करत आहे गूळ. गूळ थोडासा वितळून घ्यायचा आहे, आपल्याला पाक वगैरे करून तयार घ्यायचा नाहीये. त्यामध्ये लगेचच ॲड करायचं आहे खोबरं.
आणि आपल्याला तो व्यवस्थित एकजीव असं करून घ्यायचं आहे. खोबऱ्याला सुद्धा ना केव्हा केव्हा बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि तसंही खोबरं आपलं थोडंसं म्हणजे असं ओला नारळ आपण घेतो, त्यामुळं खाली चिकटण्याचा किंवा जळण्याचा असा जास्त त्रास नसतो. तर तुम्हाला थोडाफार अंदाज आलाच असेल मी काय बनवतेय. काही लोक म्हणतील मोदक, तर नाही, मी मोदक नाही बनवत आहे. मी जे आज करत आहे त्याला पातोळ्या म्हणतात, जे की कोकणात किंवा कोकणाबाहेरील लोक देखील नागपंचमीला स्पेशल म्हणून किंवा नागपंचमीचा नैवेद्य म्हणून हे प्रत्येकाच्या घरी असतंच. तर त्यासाठी मी हे बनवत आहे पातोळ्या. तर झालंय आपलं सारण तयार. या सारणामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर आतमध्ये वेलची पूड देखील ॲड करू शकताय किंवा ड्राय फ्रूट्स ते देखील ॲड करू शकतो आपण. तर आपलं सारण बनवून तयार आहे. तोपर्यंत आता आपल्याला पीठ जे आपण थंड करायला ठेवलं होतं ते आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे हे पीठ बघू शकताय, मी अगदी हातात सहज घेते, म्हणजे एवढं हे थंड पीठ झालेलं आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. थोडंसं पातळच लागेल कारण आपल्याला ते हाताने थापायचं आहे. तर इथे हा पिठाचा गोळा आपला बनवून तयार आहे. पीठ अतिशय चिकट होतं भागवल्यानंतर आणि त्यामुळे जो जो आपण पातोळ्या बनवतो त्याला जो सॉफ्टनेस असतो तो ह्या पिठामुळे जास्त करून असतो. आणि थोडंसं व्यवस्थित मळत झालं की मग आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे. पीठ आपलं मळून आता रेडी आहे. तर सुरुवात करूया आपण आपल्या पुढच्या कृतीला. इथे मी हे पातेलं ठेवलं होतं आणि त्याच्यावरही मी आपली एक चाळण ठेवून घेतलेली आहे. चाळण यासाठी ठेवायची कारण त्याला जे होल असतात त्याने वाफा वरती येऊन जे आपण पातोळ्या बनवतो त्या शिजायला अधिक छान मदत होते. जर कोणाकडे चाळण नसेल तर इडली पात्राचा सुद्धा उपयोग केला तरी चालतो, फक्त शिजण्याला पाच एक मिनिटं जास्त लागू शकतात. बघू शकताय मी पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि माझे इकडे हे उरलेलं थोडंसं पीठ आहे. तर आता आपण हे पातोळे जे आहेत त्या थापून घेणार आहोत. तर इथे सर्वात प्रथम मी हे घेतलेलं आहे, एक हळदीचं पान घेतलेलं आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि ही गोळी आतमध्ये आपण ठेवून देऊया आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला ती थापून घ्यायची आहे.
ही जी मी पद्धत वापरली ती आपली एकदम पारंपरिक अशी पद्धत आहे. आपल्या घरात आई आजी ज्या पातोळ्या बनवतात त्या ह्या अशाच बनवतात. आपल्याला जास्त पातळ असं थापून घ्यायचं नाहीये. आता यामध्ये आपण टाकणार आहोत सारण. हे थोडंसं सारण घेऊन टाकते आणि हे जे पान आहे ते असंच्या असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सेम असं उचलून जे आपण पाण्याने उकळत ठेवलंय त्यामध्ये ठेवा. तर इथे मी आधी सगळं एकत्र तयार करून घेतलं होतं आणि मी आधी हे आटच करून घेतलेले आहे, तरी सुद्धा माझं बऱ्यापैकी हे एवढं सारण आणि एवढं हे पीठ एका वाटीत बऱ्यापैकी डबल क्वांटिटीमध्ये होतं. तर आरामात तुमच्या घरात जर एक चार ते पाच लोक असतील तर आरामात ती लोक खाऊ शकतात. आणि आता हे उरलेलं आहे पीठ ते मी मोदक करणार आहे, पण आता सध्याला मी ही पातोळ्या करून घेतले तर त्या आपण वाफवायला ठेवूया. तर मी आता इथे एक एक अशी पातोळी ठेवून घेते आणि मी चाळणीला आतून तेल लावून घेतलं होतं. आणि कोणाकडे जर ही पानं अवेलेबल नसतील तर बिना पानाचा सुद्धा थापला तरी छान वाटेल. फक्त जी चव आपल्याला हवी असते पातोळ्यांमध्ये जी मेन चव असते ती मात्र उतरणार नाही. तर आता हे आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवून एक दहा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. मी आता हे झाकून घेते. झाकताना तुम्ही बघू शकताय जरा मी व्यवस्थित कव्हर करून घेतलंय पूर्ण. असं जे आहे माझं पातेलं कुठूनच दिसत नाही अशा ह्याचे मी कव्हर केलेलं आहे. आता आपल्याला दहा मिनिटं वाफवून घ्यायचंय. या ज्या पातोळ्या ठेवलेल्या आहेत त्याला दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. आहा, पानांचा कलर सुद्धा खूप चेंज झालाय आणि जेव्हा या वाफत होत्या तेव्हा सुद्धा जो वास सुटलेला ना, एकदम अप्रतिम असा वास सुटलेला. तर तुम्ही बघू शकता आपल्या ज्या पातोळ्या आहेत त्या झालेल्या आहेत. बघू शकता सहज पानं निघतायत. तर आता आपल्याला ह्या सर्विंग करून घेऊन थंड करायला काढून घेऊया. तर ही जी पातोळी आहे ती बनवून आपल्या तयार आहे. मी एक तुम्हाला तोडून दाखवते आणि यावर तुपाची धार सुद्धा सोडून दाखवते. बघू शकता किती छान अशी तयार झालेली आहे बनवून. आता यावर मी सोडत आहे एक तुपाची धार. ऑप्शनल आहे, पण जो पारंपरिकपणा म्हणतात तो फक्त आणि फक्त ह्या तुपामुळे येतो.
आणि खायला इतकं अप्रतिम लागतं. आहा, मस्तच, खरंच खूप छान झाले. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि आपल्या मित्रांसोबत Share करा. आणि nagpanchami स्पेशल रेसिपी आहे तर आवर्जून नक्की एकदा आमच्या चॅनलला व्हिजिट द्या आणि इतर रेसिपीसुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.